नमस्कार दर्शको, लाईव्ह मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. कुरुंदवाड नगरपालिका निवडणुकीत भाजपमधील दुफळीमुळे राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. भाजपचे नेते संजय पाटील यांच्या आपल्या वहिनीला निवडून आणण्याच्या एका वक्तव्यामुळे रामचंद्र डांगे यांनी भाजपसोबत फारकत घेत आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या शाहू आघाडीसोबत जाण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे भाजपचा मोठा नेता बाजूला गेल्यामुळे कुरुंदवाड शहरात भाजप मोडकळीस आले आहे. भाजपने रामचंद्र डांगे यांना कारणे दाखवा नोटीस बजावली असून भाजपने कुरुंदवाड नगरपालिकेत स्वतंत्र पॅनल उभा करण्याची तयारी सुरू केली आहे. त्यामुळे भाजपची मते विभागली जाऊन शाहू आघाडीला फायदा होणार अशी चर्चा असतानाच आता भाजपच्या अडचणी वाढवणारी दुसरी आणि मोठी राजकीय चर्चा रंगली आहे. ती म्हणजे काँग्रेसच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार योगिनी विजय पाटील यांचा थेट संबंध भाजपच्या स्थानिक नेतृत्वाशी जोडला गेला आहे. योगिनी पाटील या भाजपच्या स्थानिक नेते संजय पाटील यांच्या वहिनी आहेत. त्यामुळे याचा फायदा काँग्रेसला या निवडणुकीत होणार का? संजय पाटील हे आपल्या वहिनीला निवडून आणण्यासाठी निवडणुकीत पडद्यामागून किंवा अंतर्गत मदत करणार का, अशी चर्चा रंगू लागली आहे. भाजपच्या अधिकृत पॅनलला आता दुहेरी समस्यांचा सामना करावा लागणार आहे. रामचंद्र डांगे यांच्या बंडामुळे भाजपची काही पारंपरिक मते शाहू आघाडीकडे वळतील, ज्यामुळे भाजपचा वोट बेस कमजोर होईल. जर भाजपचे नेते संजय पाटील यांनी काँग्रेसच्या उमेदवारीसाठी गुप्तपणे मदत सुरू केली तर भाजपची उर्वरित मते थेट काँग्रेसच्या पाड्यात पडण्याची शक्यता आहे. यामुळे भाजपचे अधिकृत उमेदवार दोन्ही बाजूंनी अडचणीत येतील. डांगेंच्या बंडामुळे शाहू आघाडीला फायदा होण्याची शक्यता असतानाच संजय पाटील यांच्या वहिनी प्रेमामुळे काँग्रेसलाही मोठा आधार मिळू शकतो अशी जोरदार चर्चा सुरू झाली आहे. कुरुंदवाडमध्ये भाजप एका बाजूला बंडखोरी आणि दुसऱ्या बाजूला नातेसंबंध पेच अशा दुहेरी अडचणीत सापडला आहे. या सर्व राजकीय उलथापालथीमुळे भाजपचा Congres की शाहू आघाडी यापैकी कोणाला फायदा होणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. तर यावरती तुम्हाला काय वाटतंय आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा लाईव्ह मराठी.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.